आणि तो आम्ही अढळ असा विश्वास आम्ही सत्यात उतरून दाखवू. प्रदूषण मुक्त, धूळ मुक्त आणि गुंडागर्दी मुक्त. आणि समोरचा काय बोलला याच्यावर आम्ही उत्तर देत नसतो, आम्ही त्याचं उत्तर विकासाच्या माध्यमातून देत असतो. बेसिकली जे मटका आहे, जुवा आहे, सट्टेबाजी आहे, या भागामध्ये आम्ही इलेक्ट्रिक बसेसचं देखील जाळं आम्ही पसरवणार आहोत. आमचा आणि अंकुश अशोकराव चव्हाण साहेबाचा राहणार आहे. बांधकाम माफियाच्या घशात जाणार नाही हे अजित गोपछडेचं वचन आहे.
नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राज्यसभेचे खासदार डॉक्टर Ajit Gopchade साहेब, यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. कारण की पाहायला गेलं तर 2 दिवसावर मतदान देखील आहे आणि साहेब सातत्यानं पाहायला भिंगरी बांधण्याचं नांदेडभर संपूर्ण 20ला 20 वार्डावर प्रचंड साहेबांचं लक्ष आहे आणि त्यासोबतच आज वेळ देखील नसताना साहेब एवढे सक्रिय असतात की तरी देखील चलत आपण घेऊ एक मुलाखत देखील म्हणजे साहेब त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. एकंदरीत 2 दिवसावर निवडणुका देखील आल्या, मतदान देखील आहे, एकंदरीत आपल्या भाजपाला कसा प्रतिसाद मिळतो काय सांगेल?
नांदेडकरांच्या संपूर्ण आमचे जे आबाल वृद्धापासून नवमतदारापासून आमच्या माता भगिनी, सर्व आमचे वडीलधारी पुरुष, Nanded शहरातील सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनींनी आपलं मत हे आता तयार केलेलं आहे. <coughs> विकासाला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं. भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणाने भारतीय जनता पार्टीवरचा अढळ विश्वास जनतेचा या दृष्टीने आता पूर्णपणे सिद्ध झालेला आहे. कारण आम्ही ज्या ज्या ठिकाणी जात आहोत त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जनता ही जनार्दन आहे, परमेश्वर आहे, आमच्या पाठीशी उभी आहे आणि पूर्णपणाने ताकदीनं बहुमत हे आमचं भारतीय जनता पार्टीचं मिळणार आहे. आणि या महापालिकेवर एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही एक संकल्प मनामध्ये घेऊन ज्या पद्धतीने Nanded शहराचा एक नवीन प्रकारचा रोडमॅप आम्ही जो दिला आहे आणि आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, त्यामुळे नांदेडच्या जनतेचा आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि तो आम्ही अढळ असा विश्वास आम्ही सत्यात उतरून दाखवू. कारण मी आणि अशोकरावजी चव्हाण राज्यसभा खासदार झाल्यानंतर आम्ही वंदे भारत आणली, विमान सेवा सुरू केल्या, या भागामध्ये रिंग रोडच्या स्वरूपामध्ये आमचं एक प्लॅनिंग सुरू झालं, ट्रॅफिकच्या समस्येसाठी आम्ही प्लॅनिंग केलंय. आम्ही या भागामध्ये Nanded ते जालना समृद्धी महामार्गाचं काम सुरू केलंय. शहरामधले जे पूल आहेत, उड्डाण पुलाच्या संदर्भात देखील सर्वेक्षण चालू झालंय. प्रदूषण मुक्त, धूळ मुक्त आणि गुंडागर्दी मुक्त अशा प्रकारचं हे शहर करण्याचा आम्ही संकल्प केला असल्यामुळं जनता आमच्या पाठीशी पूर्णपणे ठामपणाने उभी राहणार आहे.
नक्की साहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर नांदेडमध्ये अनेक पक्ष देखील म्हणतात की भाजपाने इतकी वर्ष सत्ता अशोकराव चव्हाण ज्यावेळेस काँग्रेस होते त्यावेळेस नांदेडचा विकास झाला नाही, मग आता काय होईल, पुन्हा काही बदल होईल का, पुनरावृत्ती होईल का, या सगळ्या टीकेवर कसं बघतो पाहता आपण?
हे बघा, आम्ही विरोधक काय बोलले याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे माणसं असतो ते आम्ही आमच्या विचारधारेवर आधार असतो आणि समोरचा काय बोलला याच्यावर आम्ही उत्तर देत नसतो. आम्ही त्याचं उत्तर विकासाच्या माध्यमातून देत असतो. आम्ही आमची रेष सरळ करीत असतो आणि कोणी आमची रेष पुसण्याचा प्रयत्न केला तरी ते होऊ शकत नाही. कारण गेल्या 2014 पासून लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय देवेंद्रजी फडणवीसांनी जे जे काही आश्वासनं आमच्या जाहीरनाम्यात दिले, त्याच्यामध्ये 370 कलम असेल, त्याच्यामध्ये राम मंदिर असेल, अनेक विषय आहेत, ट्रिपल तलाक सारखा विषय असेल किंवा विकासाच्या अजेंड्यावर माननीय देवेंद्रजींनी अटल सेतू आणला, कोस्टल रोड आणला, असे अनेक जे काही विषय आहेत हे सगळे विषय आम्ही जे जे करतो ते करून दाखवतो आणि करून दाखवतो आणि लोकांच्या सेवेमध्ये लोकार्पण पण करतो. त्यामुळे विरोधक काय बोलतात काय नाही बोलतात त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमचा अजेंडा विकासाचा ठरवलाय आणि लोकांनी ठरवलंय आम्हाला जिंकून द्यायचं, त्यामुळे आम्ही जिंकणारच हे आमचं घोषवाक्य आहे. त्या दृष्टिकोनातून आमचा मार्गक्रमण आम्ही करीत आहोत.
नक्की साहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर केंद्रामध्ये देखील आपली सत्ता आहे, राज्यामध्ये देखील सत्ता आहे, नंतर महानगरपालिकेमध्ये देखील सत्ता आल्यानंतर या नांदेडकरांना काय काय मिळेल, सामान्य नागरिकांचा कसा कसा फायदा होईल, काय सांगा?
भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर सगळ्यात आधी आम्ही काय करू, ते या भागामधले जे काही अवैध चालणारे जे धंदे आहेत, बेसिकली जे मटका आहे, जुवा आहे, सट्टेबाजी आहे, ब्लॅकमेलिंग करणं आहे, व्यापाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे दहशत निर्माण करणे, अशा प्रकारचे या सगळ्या गुंडागर्दीचा पूर्णपणाने आम्ही बिमोड करू. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या व्यापाऱ्यांना संरक्षण, आमच्या डॉक्टरांना संरक्षण, आमच्या केमिस्ट बंधूंना संरक्षण, आमच्या आडत व्यापाऱ्यांना संरक्षण, जेणेकरून Nanded हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक व्यापाराचं केंद्र करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आणि चव्हाण साहेबांनी रेल्वे आणल्या, त्याच्यासाठी आणि चव्हाण साहेबांनी आम्ही या भागामध्ये विमान सेवा आणली. या दृष्टिकोनातून हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर होणारच आहे. गुरुगोविंद सिंगाचं शहर असल्यावर आम्ही इथं होली सिटी करणार आहोत, त्याला स्मार्ट सिटी करणार आहोत. आणि या दृष्टिकोनातून या शहरामधला पाण्यापासून ते रस्त्यांपर्यंतचा तो विषय हा मूलभूत आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही इथं मेडिकल हब करण्याचा आमचा विचार आहे, शैक्षणिक हब करण्याचा विचार आहे, IT hub करण्याचा विचार. एवढा मोठा आमच्यासमोर उत्तुंग विचाराचा वचननामा आहे. आणि आम्ही दोघेही राज्यसभेतले खासदार आहोत. एका गावातले, एका वार्डातले दोन राज्यसभा खासदार भाजपच्या इतिहासात नव्हे, स्वातंत्र्याच्या नंतर हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना घडली असेल की एकाच गावातले दोन राज्यसभा खासदार हे Nanded शहराला दिले. त्यामुळे Nanded शहरावरती भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे या जनता जनार्दनाला आमच्यासारख्या दोन सेवकांना पाठवून सेवा करण्याची मोठी संधी दिलेली आहे. त्यामुळे जनता ही आमच्या बाजूने आहे.
सत्ता दिली तर हे कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात घालण्याचं काम करतात भाजपचे नेते.
असं देखील चव्हाण साहेबांवर असेल, भाजपा आरोप होतो. या सगळ्या प्रश्नाकडे कसं पाहता?
ही भारतीय जनता पार्टी आहे, स्वच्छ, पारदर्शक आणि पूर्णपणाने जनतेच्या अपेक्षाला पूर्ण उरणारी ही आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टी अशी आहे ही सर्वसामान्यांचा विचार करणारी पार्टी आहे, गोरगरिबांचा विचार करणारी ही पार्टी आहे. आणि या पार्टीच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत जेवढे काही उपक्रम केलेत, आता कोविडच्या माध्यमातून ज्या काही गरिबांच्या ज्या पॅसेंजर ट्रेन बंद झाल्या होत्या त्या पॅसेंजर ट्रेन परत आम्ही चालू करायला लागलो. वंदे भारत चालू केली आहे. या भागामध्ये आम्ही इलेक्ट्रिक बसेसचं देखील जाळं आम्ही पसरवणार आहोत. इलेक्ट्रिक बसेस, आता हे जे ऑटो चालवणं वगैरे जे आहे अनेक लेकरांना त्रास होतो, सिडकोतल्या गोरगरिबाचा विचार करायला लागलो. तुम्ही मनात विचार केला की आता हे जे ओपन स्पेसेसचा जो विषय आहे, एकही ओपन स्पेस कोणत्याही भूमाफिया, बांधकाम माफियाच्या घशात जाणार नाही, हे अजित गोपछडेचं वचन आहे.
बरोबर.
आणि शेवटी महापालिकेवरती अंकुश आमचा आणि अंकुश अशोकराव चव्हाण साहेबांचा राहणार आहे. त्यामुळे आम्ही एकाही गुंडाला, एकाही माफियाला, एकाही प्रकारचा असा कोणी जर ब्लॅकमेलर, हिस्ट्री शीटर कोणी जरी आला तर त्याला तडीपार करू. आणि कुठल्याही व्यापाऱ्याला जर त्रास झाला किंवा असे जर कॉल आले, अशा प्रकारचे प्रकार आता इथून पुढे बंद होऊन जातील. आणि तुम्ही हे लक्षात ठेवा की अवैधरित्या प्लॉटवर अतिक्रमण करणे, अवैधरित्या ओपन स्पेस बळकावणे हा सगळा विषय पूर्णपणाने मुक्त होणार आहे. म्हणजे आम्ही या शहराला प्रदूषण मुक्त करू, धूळ मुक्त करू, नशामुक्त देखील करण्याचा आमचा विचार आहे. त्याच्या माध्यमातून गुन्हेगारी पण येते, तर ही गुन्हेगारी मुक्त करण्याचा देखील निर्धार आम्ही त्या पद्धतीने केलाय. गुन्हेगारी मुक्त करणेच म्हणजे प्लॉटवरचं अतिक्रमण मुक्त करणे आहे. त्या माध्यमातून ओपन स्पेसेस जे आहेत त्या पण ज्या बळकावण्याचा प्रकार आहे तो पूर्णपणाने बंद झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
एकंदरीत साहेब, तुम्ही देशाच्या सर्वोच्च जे सदस्य देखील आहात, राज्यसभा सदस्य आहात, परंतु आज जर पाहायला गेलं तर गोपछडे साहेब म्हणजे एक सर्वसाधारण माणसाला सहज भेटणारे, रस्त्यावर भेटणारे, एकंदरीत सर्व सामान्यांना भेटणारे देखील आहेत, काम करणार आहेत.
पाणी बाजू. अरे इथं कोणतं बसा की इथं.
सर, हा प्रवास नेमका कसा सुरू झाला होता, काय सांगाल?
परत एकदा प्रश्न विचारा.
म्हणजे तुम्ही एक सर्वसाधारण माणसाला भेटणार आहेत, सहज चहा पिणारे, कुठेही म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व आहे तुमचं सांगायचं म्हणजे सहज कुठेही उपलब्ध होणार आहेत. आणि एकंदरीत तुमचं विद्यार्थी दशेपासून चळवळीत देखील होतात, तुम्ही राम मंदिराच्या त्या मध्यस्थी त्यावेळेस देखील होतात, मस्जिद पाडण्याच्या वेळेस. एकंदरीत हा प्रवास कसा झाला सर, एक जनरली?
ते बघा, राज्य कोणाचं असतं? जनतेचं असतं.
बरोबर,
आम्ही कोणाच्या मतावर निवडून जातो?
जनतेच्या.
जनतेच्या मतावर निवडून जातो. जनतेला काय म्हणतो आम्ही? परमेश्वर मानतो, बरोबर आहे.
बरोबर,
आता उद्या आणि परवा कोण मतदान करणार आहे आम्हाला?
जनता.
जनता मतदान करणार आहे. मग जर समजा तुम्ही काळ्या काचा वर करून, काळे गॉगल घालून, गळ्यामध्ये सोन्याच्या चेना घालून खाली न उतरता, गोरगरिबामध्ये न मिसळता जर तुम्ही राहिलं तर तुम्हाला लोक मतदान कसं करतील?
सर्व मी जरी खासदार असलो तरी आज 6 वर्षानंतर मला परत जमिनीवर यावंच लागणार आहे. मी खासदार झालो तरी मी जमिनीवर आहे, नव्हतो तेव्हाही जमिनीवर आहे आणि टर्म संपल्याच्या नंतर जमिनीवरच राहणार आहे. तर माझी या मातीशी नाळ आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. वडील आताही नांगर धरतात, आई अजूनही गाईचं दूध काढते, शेण काढते. माझी नाळ त्या मातीशी आहे, त्या शेणाशी आहे. शेवटी तुमचा आमचा देह मातीतच जाणार आहे ना. काय त्याला काय सोन्याचा टोप लावून जन्मते का खासदार झाला म्हणून? कुठेही गेलं तरी सर्वसामान्य लोकांमध्ये गेलं तर त्यांच्या समस्या कळतात, त्यांचं सुख दुःख कळतं. आता हा चहावाला आहे, याची काय अडचण आहे कळते. आता विद्यार्थी माझ्या बाजूला बसलाय, याची काय ते अडचण कळते. ही लेकरं इथं शिकायला इथं राहतात, यांच्या काय अडचण ते कळतात. तुम्हाला बनवलंय कशाला मोदीनं लोकप्रतिनिधी? लोकांमध्ये जा, लोकांमध्ये मिसळा, लोकांच्या समस्या जाणून घ्या, येणाऱ्या तरुण पिढीला जाणून घ्या, येणाऱ्या तरुण पिढीशी चर्चा करा, त्यांच्यामध्ये जा, शैक्षणिक दृष्ट्या त्यांच्या काय अडचणी बघा. ह्या सगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य सेवा, कृषी सेवा या सगळ्या विषयातल्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्हाला लोकप्रतिनिधी केलेला आहे. आम्हाला एसी मध्ये बसायला आणि आम्हाला हेलिकॉप्टर मध्ये फिरायला आणि विमानात जायसाठी आम्हाला खासदार केलेला नाही. आम्हाला जमिनीवर जा, लोकांमध्ये मिसळा, गोरगरिबांमध्ये जा. आणि अजून तुम्हाला सांगतो की काल परवा मोदीजींना आमची बैठक घेतली, त्यांनी एक फार चांगली गोष्ट आम्हाला सांगितली. मला सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये ज्या अडचणी येतात, जसं उदाहरणार्थ पेपरवर स्टॅम्प मारून गॅजेटेड ऑफिसरची सही घ्यावी लागत होती, ते बंद करायचं म्हणले. हे लायसन राज बंद करायचं म्हणले, ही मधली दलाली बंद करायचं म्हणले. एखाद्याला मृत्यूचं प्रमाणपत्र असेल, सातबारा काढायचा असेल, एखाद्याला सेतू सुविधा जाऊन त्याचं आधार कार्ड काढायचं असेल, ते मधले दलाल पैसे खातात, ते सगळं बंद करायचं म्हणले. आपल्या भारतातला नागरिक इमानदार आहे, त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून त्यांना कोणतंही प्रमाणपत्र काढलं तर त्यांना अर्ज केल्याबरोबर त्याच्या घरी त्याच्या मोबाईलवर त्याला डिजिटल पद्धतीने ते मिळालं पाहिजे. एवढे साधे आणि सोपे रिफॉर्म्स तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये आणा, असं मोदीजींनी आम्हाला खासदारांना बोलून घेऊन सांगितलं. अशोकराव चव्हाण पण त्या बैठकीत होते. मग एवढे सामान्यातल्या सामान्य लोकांमध्ये जाऊन तुम्ही मिसळा, त्यांचं जीवन सामान्य करा, हे म्हणण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. त्यामुळे आम्ही हे जे आहोत ते आम्ही सर्वसामान्यातच राहणार आहोत, सर्वसामान्यातच मरणार आहोत आम्ही.
नक्की साहेब, खूप छान. त्यासोबतच तुम्ही आयटीचा देखील विषय काढला होता, कारण की आज Nanded शिक्षणाचा हब आहे, परंतु प्रचंड बेरोजगारी देखील साहेब वाढली. या ठिकाणी मोठमोठ्या चांगल्या कंपन्या देखील आल्या पाहिजे. MIDC आहे, परंतु कुठेतरी शेवटच्या घटकामध्ये काहीच कंपन्या सध्या चालू आहेत. तर आपल्याकडे मग या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी काय संकल्पना असतील, काय?
बघा, या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाओसला जाऊन 4 लाख दशलक्ष कोटीचे डॉलर्सचे काही करारनामे केले. मराठवाड्यामध्ये 4 ते 5 मोठमोठे इंडस्ट्रीयल हब मोठ्या प्रमाणावरती येणार आहेत. आणि त्याच्यासोबतच आम्ही काल परवा देवेंद्रजींना म्हणालो की साहेब, आम्ही कृष्णूरची MIDC आहे, आमची आता सिडको मधली MIDC आहे, ती आम्ही एक्सटेंड करू, एक्सटेंड करण्याचा प्रस्ताव देऊ. त्यामुळे एक्सटेंड करण्याचा प्रस्ताव द्या, जागा उपलब्ध झाली तर मी एखादा मोठा प्रकल्प तुमच्यासाठी देईल. आता या भागामध्ये Indian Council of Agriculture Research एक संस्था आम्ही मागितली, मी आणि चव्हाण साहेबांनी. बारडच्या केळी प्रकल्पाच्या संदर्भात तो एक प्रकल्प आम्ही मागितलाय. धर्माबादची मिरची आहे, त्या मिरचीच्या संदर्भातला एक मोठा प्रकल्प आम्ही मागितलाय. आम्ही मिल्क फेडरेशनच्या संदर्भात या भागातले शेतकरी गाई म्हशी पाळल्यानंतर दुधाच्या मिल्क फेडरेशन असते, ते मिल्क फेडरेशन अमित शहा साहेबाला आम्ही मागितलेलं आहे. Nanded शहरामध्ये IT hub करण्याचा आमच्या डोक्यात आहे, कारण एवढे कोचिंग क्लासेस आहेत आणि एवढे डॉक्टरचे दवाखाने आहेत, पण मेडिकल हब का करता येणार नाही, शैक्षणिक हब का करता नाही? त्याला जोडून आमचे जे लेकरं जे काही आता इथे शिकतात यांना IT hub का काढून दिलं? IT hub जर मिळालं अनेक लोकांच्या हाताला AI hub, IT नाही AI hub, artificial intelligence hub, तर या सगळ्या प्रकारचे हब जर केले तर या Nanded शहराची कूस बदलेल, कायापालट होईल आणि Nanded शहरातल्या आमच्या गोरगरीब तरुणांच्या हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल, अशी आमची भूमिका आहे. बोला बोला.
त्यासोबतच साहेब, पाहिलं Nanded महानगरपालिकेच्या इच्छुकांच्या हे झाल्या मुलाखती झाल्या, त्यावेळेस सर्वाधिक जास्त म्हणजे 500च्या वर इच्छुकांची संख्या भाजपाकडे होती. एकंदरीत बऱ्याच लोक म्हणजे उमेदवारांना तिकीट मिळालं नाही, कुठेतरी फॉर्म मागे घ्यावा लागला, त्यामध्ये काही भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. आणि सगळ्यात पाहायला गेलं तर तुम्ही भाजपाचे सुरुवातीपासून आहेत. बऱ्याच दिवस आम्ही देखील ऐकले की बाबा ज्यावेळेस कुणी नाराज असेल त्यावेळेस तुमचं नाव सांगितलं जातं, बाबा भाजपा काय देऊ शकते त्यांना विचारा, डॉक्टर साहेबांना विचारा म्हणतात.
बरोबर.
या सगळ्या लोकांना आता सध्या 2 दिवसात निवडणूक आहे, यांना काय सांगा, म्हणजे काय झालं, सगळे मिलन झालं का सगळ्यांचं?
बघा, 521 अर्ज आमच्याकडे आले होते. मी, अशोकराव चव्हाण साहेब, आमची सर्व कोर टीम, संतुकराव हंबर्डे, DP Sawant, Amar Rajurkar, Sanjayji Kodge, आम्ही सगळे जे प्रमुख आहोत ते सगळे बसून आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला 80 फॉर्म निवडायचे होते आणि जवळपास आम्ही त्याच्यामध्ये 521 पैकी जवळपास 350 लोकांना आम्ही सगळ्यांच्या समस्या निवारण केल्या, अडीअडचणी आहेत त्यांना समजून सांगितलं. संघटनेच्या कसं आहे की तिकीट आहे एक आणि एका जागेसाठी 25 लोकांनी तिकीट मागितले, पण त्या 24 लोकांना समजून सांगण्याचं काम मॅरेथॉन बैठका घेऊन मी आणि चव्हाण साहेबांनी कंप्लीट केलं. त्यांना प्रत्येकाला आम्ही प्रत्येकाच्या पक्षाच्या अडचणी सांगितल्या. बऱ्याच लोकांनी माघार घेतली, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. काही लोक नाराज झाले होते, त्यांना घरी जाऊन भेटलो.
काही लोकांनी बंडखोरीचा पवित्रा घेतला, त्यांनाही नाराजी त्यांची दूर केली, त्यांनाही समजून सांगितलं, पक्षहिताच्या गोष्टी सांगितल्या, माझं उदाहरण सांगितलं. मला आमदारकीचं तिकीट दिलं होतं, उद्या मी शपथविधी घेणार, आदल्या दिवशी माझी आमदारकी काढून घेतली फडणवीस साहेबांनी. मग मी त्यावेळेस नाराज झालो नाही ना पार्टीवर. मी पार्टीचं काम इमानदार, त्यावेळेस तर कोरोना होता, मी तर मुंबईला जाऊन 200-300 डॉक्टर घेऊन रोडवर कोरोनाचं काम करीत होतो. त्यावेळेस मला काही पार्टीनं थोडंच मला पार्टीवर राग आला. पार्टी ही माझी माय आहे, शेवटी त्या पार्टीनं मला जे केलं त्या पार्टीचं काम मी इमानदारीने आजपर्यंत करत आलो, त्याचं फळ मला मिळालं, मला राज्यसभा मिळाली. पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी उदाहरण सांगितल्यानंतर जवळपास 250 ते 350 आमच्या कार्यकर्त्यांनी फॉर्म वापस घेतले आणि ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्याच्यामध्ये काही नंबर 2 नंबर 3 वर होती, ते काही जण शिवसेनेत गेली, काही जण राष्ट्रवादीत गेले, परंतु त्याचा काही फारसा काही प्रभाव होणार नाही, कारण आमच्याकडे राष्ट्रप्रथम, पक्ष नंतर आणि मग मी असा आमचा विचार आम्ही करतो. त्यामुळे जनता आम्हाला स्वीकारते. आमच्यामध्ये फार काही बंडाळी झालेली नाही आणि आमच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती एकनिष्ठ असणारे आमचे कार्यकर्ते आहेत आणि पक्षावर प्रेम करणारे, देशावर प्रेम करणारे आमचे अनेक कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभारी आहे की त्यांनी मन मोठं करून आज पार्टीसोबत काम करतायत. बूथच्या यंत्रणेमध्ये प्रत्येक जण आपापल्या वार्डामध्ये आहे. मी पण आज या वार्डामध्ये अनेक ठिकाणच्या आमच्या बूथच्या कार्यकर्त्यांना भेटायला आलो होतो. त्यामुळे अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या, लाखो कार्यकर्त्यांच्या बळावर, समर्पणावर आणि त्यागावर ही पार्टी उभी आहे.
नक्कीच आज Nanded मधली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून देखील आपल्याला ओळखली जाते. सर्वाधिक जागा देखील भाजपा निवडते, लढवते, परंतु कुठेतरी काही पक्षांना युती देखील केलेली आहेत. महापौर कोणाचा होईल वाटतं Nanded मध्ये? महापौर
महापौर निश्चितच भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. नुसता महापौरच नाही, उपमहापौर आमचा होणार आहे, स्थायी समितीचा चेअरमन पण आमचाच होणार आहे. का तर एका गावातले 2 राज्यसभा खासदार भाजपाने दिलेत. आम्ही काही न मागता या भागातल्या मुलांसाठी, या भागातल्या जनतेसाठी आम्ही रेल्वे, विमान सेवा, या भागामध्ये समृद्धीला टच करणे, नॅशनल हायवेचं जाळं पसरणे, या भागामध्ये उद्योग आणणे, ही शक्ती नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आणण्याच्या आमच्या हातात आहे. कारण जे लोक आज उभे आहेत ते प्रायव्हेट फॅमिली पार्टीचे लोक उभे आहेत. म्हणजे कोणती पार्टी बघा, ती मी नाव घेऊ इच्छित नाही, माझं तुम्हाला सूचक इशारा लक्षात आलाय. एका फॅमिलीची जहागिरी असलेल्या पार्टीचे लोक उभे आहेत. आमच्या पार्टीमध्ये कोण्या फॅमिलीची जहागिरी नाही.
ना मोदीजीचे आई वडील आमदार होते ना खासदार होते. माझे मायबाप काय आमदार नाही तर खासदार नाही. आणि जे जे उमेदवार दिले तुम्ही असे आम्ही उमेदवार दिले, एक उमेदवार आमचा ऑटो चालविणार आहे, एक उमेदवार आमचा हमाल मापाडी आहे, एक उमेदवार आमचा स्मशानभूमीमध्ये प्रेत घेऊन जाऊन लोकांना मदत करणार आहे, नावासकट सांगू इच्छितो. एक उमेदवार रोडवर फिरून लोकांचे सातबारे आणि तहसीलचे काम करणार आहे. 22 ते 23 रोडवरले कार्यकर्ते आम्ही नगरसेवकासाठी उभे केलेले. ही ताकद भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळं तुम्ही जे विचारलेला प्रश्न आहे की जनता शेवटी विचार करतेच आणि जनता जनार्दन आहे, जनता परमेश्वर आहे, जनतेच्या मनात जे आहे ते जनता करत असते. तर त्यामुळं त्या माध्यमातून ही जी निवडणुकीची जी काही तुम्ही संकल्पना जी मनात घेऊन आम्हाला विचारलेला प्रश्न आहे तो निश्चितच पूर्णपणानं ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं 2/3 बहुमत येईल. महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल, उपमहापौर भारतीय जनता पार्टीचा होईल, स्थायी समितीचा चेअरमन पण भाजपचा होईल आणि कार्यकर्त्यामधला होईल. गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याला देखील चान्स मिळेल, गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याला जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. आणि जनता ही परमेश्वरासारखी असते, जनता ही बरोबर कोणाला निवडायचं ते जनता ठरवत असते, जास्त सांगायची गरज नसते. जनता ही आता सुज्ञ झालेली आहे.
नक्कीच त्यासोबतच आपला जे पक्षाचा जाहीरनामा आहे, वचनपूर्तीचा नामा आहे, हा सगळ्यात मोठा देखील आहे आणि त्या कामावर बरेच शिक्षणामध्ये या आमच्या काळात काही कामं झालेली भाजपाने टाकली, त्या सगळ्या गोष्टी कसं पाहता?
मला एकच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, सगळ्या योजनांची मान्यता कोणाच्या सहीने होते? राज्याच्या कोणाच्या सहीने होते तुम्ही सांगा ना. मुख्यमंत्री कोण आहे?
फडणवीस साहेब,
फडणवीस साहेब कोण्या पक्षाचे आहेत?
भाजप.
संपलं, त्याच्यात उत्तर आहे. कोणत्याही आमदारांना काही सांगू इथल्या, मी आणलं तू आणणार, मुख्यमंत्र्याच्या सहीशिवाय, त्या मुख्यमंत्र्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस, त्यांच्या सहीशिवाय योजनाच येत नाही. मग आणलं भाजपच्या मुख्यमंत्र्यानं आणि क्रेडिट तुम्ही घ्यायला लागले, हे कुठला न्याय आहे? हे भाजपचं राज्य आहे ना, बरं हे पैसे शेवटी केंद्रातून येतात, केंद्रात कोणाच्या सहीनं येत आहे? पंतप्रधानाच्या सहीनं. पंतप्रधानांना मान्यता दिल्यावरच खाली येते आणि खाली आल्यावर मुख्यमंत्र्याच्या सहीनं येते. दोन्हीकडे कोण्या पक्षाचे आहेत? दोन्हीकडे वर पंतप्रधान भाजपचे आहेत आणि खाली याचे आहेत, आमच्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. भारतीय जनता पार्टीचा खाली मुख्यमंत्री आहे, वरती पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत. यांच्या वल्गना जनता काय, जनता भोळी नाही, जनता देखील सुजाण आहे, जनतेला कळायला लागलेला आहे. आणि ज्या दिवशी जनतेचा तिसरा डोळा उघडल त्या दिवशी पुरे भस्मसात होऊन जातील.
साहेब, आता बराच वेळ झाला तुमच्यासाठी बोलायला खूप वेळ पुरे होणार नाही, परंतु आता निवडणुकीचा वेळ आहे, तुम्ही खूप महत्वाचा वेळ देखील दिला. जाता जाता संपूर्ण मतदारांना, नांदेडवासियांना काय आवाहन कराल, काय सांगा?
मी या Nanded शहरातल्या, Nanded वाघाळा महानगरपालिकेतल्या सर्व नागरिक बंधू भगिनी आणि विशेषतः माझे तरुण नवमतदार या सगळ्यांना विनंती करणार आहे. विकासाची दृष्टी भारतीय जनता पार्टीकडे आहे, विजन भारतीय जनता पार्टीकडे आहे. या Nanded शहराला स्मार्ट सिटी करायची आहे. या Nanded शहराला पूर्णपणे विकसित मेट्रो सिटीच्या स्वरूपात आमच्याकडे खूप मोठमोठ्या प्रकारचे प्रकल्प आम्ही भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आणणार आहोत. आमच्या सर्व मायबाप जनतेला माझे हात जोडून विनंती आहे, राज्यसभा खासदार डॉक्टर Ajit Gopchade या नात्यानं या भागामध्ये तुम्हा सर्वांची सेवा करण्याकरता पंतप्रधान मोदीजींनी, देवेंद्र फडणवीसांनी मला 6 वर्षासाठी राज्यसभा खासदार केलेला आहे. मी या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की आमचे या संपूर्ण प्रभागामध्ये जेवढे कमळाची निशाणी घेऊन जे आमचे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्या गोरगरीब आमच्या नगरसेवकांना, आमच्या काम करणाऱ्या नगरसेवकांना, सेवावृत्तीच्या नगरसेवकांना, आमच्यामध्ये महिला पण मोठ्या प्रमाणावर उभे आहेत, या सगळ्यांना कमळाचं बटन दाबून आपण सगळ्यांनी प्रचंड बहुमताने निवडून देऊन ही भारतीय जनता पार्टीच्यासाठी ही महापालिका भाजपच्या ताब्यात द्या. आम्ही वचनबद्ध आहोत. खासदार अशोकराव चव्हाण आणि मी दोघं मिळून या शहराचा कायापालट करू. हे शहर गुंडागर्दीनं मुक्त करू, हे शहर प्रदूषण मुक्त करू, धूळ मुक्त करू, या भागातल्या ट्रॅफिकच्या समस्या दूर करू, या भागातल्या व्यापाराला चालना देऊ, या भागामध्ये उद्योग नवीन नवीन आणण्याच्या संदर्भात आणि आमच्या तरुणांना रोजगार देण्याच्या संदर्भात आमच्या मनामध्ये मोठमोठ्या संकल्पना आहेत आणि आम्ही महापालिका झाल्यानंतर लगेच कामाला लागणार आहोत. बजेटच्या अधिवेशनामध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना नांदेडकरांसाठी आणण्यासाठी आपण आमचे हात मजबूत करावेत. महापालिकेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीला 2/3 बहुमताने आम्हाला विजयी करावं एवढीच आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम, जय भीम.
धन्यवाद साहेब, आपण वेळातला वेळ काढून आमच्या युवराज्य न्यूज विषयी संवाद साधला, तुमच्या मनापासून धन्यवाद. खरंच एकंदरीत पाहायला गेलं तर असे जर राजकीय माणसं, उच्च शिक्षित माणसं जर भेटले तर 100% शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सरांशी आपण संवाद साधला. या संदर्भात आपलेही काही प्रश्न असतील नक्की युवराज्य न्यूजच्या कॉमेंट्समध्ये टाका. पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.